श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. आशा करते तुम्ही स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामीजींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप विशेष होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैशाची जर उणीव भासत असेल, घरामध्ये पैशाची कमतरता भासत असेल तर त्यासाठी आज मी एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनामध्ये खरंच धनलाभ होण्यास मदत होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या जीवनात आपण खूप कष्ट करत असतो, प्रत्येक कामात आपण खूप मेहनत करत असतो, प्रत्येक काम प्रामाणिकपणाने करत असतो. नोकरी असो, व्यवसाय असो, आपण अगदी मन लावून आपले काम आपण करत असतो. पण काही वेळेस काय होते, आपणास हवे तसे लाभ होत नाही, आपल्या कामात आपल्याला यश मिळत नाही. मग अशा वेळी आपल्याला पैशाची कमतरता भासू लागते. घरी पैशाची कमतरता असेल तर घरामध्ये अशांतता वाढते, घरातील लोकांची चिडचिड वाढते, घरातील शांतता नाहीशी व्हायला लागते. तर स्वामी भक्त हो, या सर्व समस्येवर मात करण्यासाठी आज मी तुम्हाला एक छोटासा घरगुती पण प्रभावी उपाय सांगणार आहे. हा घरगुती उपाय तुम्ही जर केलात तर तुमच्या व्यवसायात तुम्हाला नक्कीच यश मिळण्यास मदत होईल, नोकरीमध्ये बढती होईल, धनाची प्राप्ती होईल, तसेच तुमच्या घरामध्ये सुखशांती लाभेल, घरातील भांडण तंटा कमी होण्यास मदत होईल. चला तर मग पाहूया हा प्रभावी उपाय. तांदळाचा संबंध हा चंद्रग्रहाशी जोडलेला आहे, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या शरीरावर व मनावर होत असतो. मन शांत करत असतो, यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होत असते. तर करायचे काय आहे, तर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही घरामध्ये ज्या डब्यात तांदूळ साठवून ठेवत असता त्या तांदळाच्या डब्यामध्ये खडीसाखर तुम्हाला ठेवायची आहे. फक्त एवढेच काम करायचे आहे. तर ही खडीसाखर एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत बांधून देखील तुम्ही ठेवू शकता. नसेल तर घरामध्ये एखादी चांदीची वाटी असेल तर त्या चांदीच्या वाटीमध्ये ती खडीसाखर घालून ती तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायची आहे. खडीसाखर ही शुक्रग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रहाशी याचा संबंध येतो. हा उपाय केल्याने घरात वैभव वाढीस लागायला मदत होते, तसेच मन देखील शांत राहण्यास मदत होते. तर स्वामी भक्त हो, हा एकदम छोटासा साधा व घरगुती उपाय तुम्ही आवर्जून करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या व्यवसायात, नोकरीत तुम्हाला वाढ झालेली नक्कीच दिसून येईल व घरात पैशाची कमतरता देखील भासणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.